ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. क्लासला जाताना सायकलस्वार मुलीला भरधाव बसने उडवले. वाशिममध्ये हळहळ. मृत मुलगी दहावीच्या वर्गात घेत होती शिक्षण. घरातून सायकलवरून क्लासला जाण्यासाठी निघालेल्या मुलीला रस्ता ओलांडताना भरधाव खाजगी बसने उडवले. यात मुलीचा जागीच मृत्यू झाला. ही घटना वाशिम शहरात घडली.
वाशिममधील राणी लक्ष्मीबाई कन्या शाळेत संध्या उमेश सारसकर वय सोळा ही मुलगी शिकत होती. ती दहावी इयत्तेत होती. दुपारी संध्याकाळी क्लासला जाण्यासाठी सायकल घेऊन घरातून निघाली होती. रस्ता मोकळा असल्याने सायकलवरून तिने रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न केला. मात्र याचवेळी पुसदकडे वेगाने जाणाऱ्या बसने जोरदार धडक देऊन सायकलला उडवले. बसच्या धडकेत संध्या रस्त्यावर फेकली गेली. सायकल रस्त्याच्या दुसऱ्या मार्गिकेवर जाऊन पडली, तर संध्याच्या अंगावरून बसचे चाक गेले. संध्याच्या दुर्दैवी मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.